आहे व्हिएतनामचं निसर्ग सौंदर्य. म्हणजे खरं इथे बास्केट बोटमध्ये फिरायला इथे खास मजा येते. म्हणजे आम्हीही बास्केट बोटमध्येच आहोत. हे आहे व्हिएतनामचं खरं निसर्ग सौंदर्य पाण्यामध्ये. म्हणजे हे आपण बघतोय बास्केट बोट याला आपण बोलतोय आणि या बास्केट बोटमध्ये आता आम्ही बसलेलो आहोत आणि हा निसर्ग सौंदर्य आम्ही अनुभवतोय. आपण जर बघितलं तर इथे ह्या एक बाई आहेत, ह्या बाई आपल्याला हे होत आहेत आणि आमचा विराज हा बघा, विराज बास्केट बोटमध्ये व्यवस्थित माझाच फोटो काढतोय तो. एक्सेस बास्केट बोटमध्ये तो एक खूप साऱ्या बास्केट बोट इथे आहेत, खूप साऱ्या. हे लोक इथे एन्जॉय करतायत. दनांग सिटीच्या या समुद्रामध्ये, खाडीमध्ये आपण आलेलो आहोत. विराज दादा अगदी बास्केट बोटचा आनंद घेतो. म्हणजे इथे शेकडो बास्केट बोट आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये विराज बास्केट बोटमध्ये आहे. या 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 वाव वाव. दादा, विराज दादा, वाव. हे खरं व्हिएतनामचं सौंदर्य. खूप साऱ्या बोट्स, बास्केट बोट इथे या सगळ्या आणि याच्यामध्ये तुम्ही बघत असाल की विराज दादा.
No, no, no.
Viraj Viraj दादा बास्केट बोट चालवतोय बास्केट बोटमध्ये एक वेगळाच आनंद आहे. हे पूर्ण इथे निसर्ग सौंदर्य आहे आणि इथे प्रत्येकजण बास्केट बोट चालवण्याचा आनंद लुटतोय. हे आपण बघू शकता, हे खूप साऱ्या बास्केट बोट इथे आहेत आणि या बास्केट बोटमध्ये विराज दादा आमचा आता ते निसर्ग सौंदर्य अनुभवून बास्केट बोट चालवतोय. हे बघा, इथे खूप सुंदर पद्धतीने तो बास्केट बोट फिरवतोय आणि अगदी चांगल्या पद्धतीने बास्केट बोट त्याने फिरवणं सुरू आहे आणि बास्केट बोटचं शूटिंग विराज दादा करतोय. वाव. वा. या. कर, चल, जाऊ दे, आता आलाय तर पहिला कर ना. स्टॉप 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 करायला लागले बघ.
Nhẹ nhàng vừa vừa thôi.
오빤 강남스타일. 강남스타일. 오빤 강남스타일. 오빤 강남스타일. 오빤 강남스타일.